नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हिमालय बेबी लोशनच्या या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तर तुमच्याकडे सुद्धा अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता या बॉटलचं झाकण आपल्याला काढायचं आहे. झाकण आपल्याला लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. या बॉटलचा जो स्टिकर आहे तो स्टिकर आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा स्टिकर आपण या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. पटकन निघला जातो. अशा पद्धतीने ते स्टिकर काढून घेतलेलं आहे. बॉटलवरती आपल्याला आता कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी रेड एक्रेलिक कलर घेतलेला आहे. हा कलर आता आपण बॉटलच्या खालच्या बाजूला ब्रशच्या साहाय्याने करून घ्यायचा आहे. येथे तुम्ही कलर करण्यासाठी स्पॉन्जचा वापर सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने बॉटलच्या खालच्या भागाला हा रेड कलर करून घेतलेला आहे. हा कलर आता करून झाल्यानंतर कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता ग्रीन कलर आपण बॉटलच्या वरच्या बाजूला करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी बॉटलच्या वरच्या बाजूला हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता या बॉटलला कलर केलेला आहे तो आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. बॉटलवर केलेला कलर आता सुकलेला आहे. आता आपण याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता इथे मी एक अगरबत्तीची काडी घेऊन या पद्धतीने याच्यावरती छोटे छोटे डॉट करून घेणार आहे. तुम्हाला आता इथे कळलं असेल, इथे आपण कलिंगडसारखी याच्यावरती एक डिझाईन करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने याच्यावरती डॉट करून घेतलेले आहेत. आता हा सर्व कलर केलेला आहे तो आपल्याला पूर्णपणे सुकवून द्यायचा आहे आणि नंतर त्याचा कसा वापर करायचा आहे ते बघायचं आहे. बॉटलवरती केलेला सर्व कलर आता आपला सुकलेला आहे. तर याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. येथे मी पाणी घेतलेलं आहे. बॉटलमध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. पाणी घालून याच्यामध्ये मी तुम्हाला झाड लावून दाखवणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये माती घालूनही झाड लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. येथे मी स्पायडर प्लांट घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये मनी प्लांटसुद्धा लावू शकता. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. असा हा छोटासा प्लांटर पण दिसायला खूप सुंदर दिसणार असा हा प्लांटर आपण बॉटलपासून तयार केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.